आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे तसेच अक्कलपाडा प्रकल्पाच्या वरील बाजूस असणाऱ्या पांझरा, मालणगाव आणि जामखेडी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने अक्कलपाडा धरणामध्ये पाण्याचा येवा वाढत आहे. त्या अनुषंगाने पांझरा नदीच्या दोन्ही तीरावरील तसेच धुळे शहरातील नागरिकांना कळविण्यात येते की निम्न पांझरा अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून दिनांक 27/7/2025 रोजी सद्यस्थितीत 3000 क्युसेक्स विसर्गाने पाणी सोडण्यात आलेले असून 11:45 वाजता विसर्ग वाढून 5000 क्युसेक्स करण्यात येत आहे. तसेच येवा वाढल्यास पूर्वसूचनेचे विसर्ग वाढविण्यात येणार आहेत. तरी पांझरा नदीकाठच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असे आवाहन कार्यकारी अभियंता धुळे मध्यम प्रकल्प विभाग धुळे व उपविभागीय अधिकारी अक्कलपाडा प्रकल्प उपविभाग अक्कलपाडा यांच्या वतीने करण्यात येत आहे. खानदेशवासी यांचे आराध्य दैवत असलेल्या कानबाई मातेच्या 2 दिवसीय उत्सवाची सांगता धुळे, जळगाव, नंदुरबार या तीनही जिल्ह्यात मोठ्या उत्साहात वाजत गाजत मिरवणुकीने करण्यात आली. श्रावण महिन्यातील नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी कानबाई मातेचा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. या उत्सवात परिवारातील सर्व सदस्य एकत्र येतात. बाहेरगावी कामानिमित्त वास्तव्य करत असलेले लोकही मूळगावी या उत्सवासाठी परत येतात. त्यामुळे गेल्या 2 दिवसापासून गावागावात कानबाई मातेची स्थापना करण्यात येऊन गल्ली चौकाचौकात कानबाई मातेची अहिराणी गाणी ऐकायला मिळत होती. कानबाई मातेचा उत्सव धुळे तालुक्यातील निमडाळे गावात माजी सरपंच विशाल गंगाराम पाटील यांच्या घरी कानबाई मातेची स्थापना करण्यात आली. शिरपूर तालुक्यातील भावेर गावातही कानबाई मातेचा उत्सव साजरा करण्यात आला. कानबाई ही खानदेशातील प्रमुख कुलदैवत मानली जाते. कानबाई व रानबाई या दोन्ही बहिणी रेणुका व सप्तशृंगी देवीचे रूप मानले जातात. शिवसिद्ध गोरक्षनाथ हे त्यांचे भाऊ आहेत अशी आख्यायिका आहे. भावेर गावात परमेश्वर रतिलाल धनगर यांच्या घरातही कानुबाई मातेची स्थापना करण्यात आली होती. शनिवारी त्यांचे पूजन, रविवारी रोट पूजन व सोमवारी विसर्जन करण्यात आले. शिंदखेडा तालुक्यातील लंघाणे गावात कानबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात करण्यात आला. तब्बल 8 वर्षानंतर कानबाई मातेच्या दर्शनासाठी समस्त ग्रामस्थ माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि महत्त्वपूर्ण योगदान गावकऱ्यांनी दिले. एक गाव एक बँड असा संदेशसुद्धा दिला. गाव वर्गणीमधून बँडचे नियोजन, अनमोल सहकार्य श्री जतनसिंग गिरासे, कल्याण पाटील, जगदीश कोळी, कैलास पाटील, जयपाल गिरासे आणि सहर्ष गावकऱ्यांनी केले.
अमळनेर तालुक्यात कळंबे गावात तब्बल 13 वर्षानंतर श्री कानबाई मातेचा कार्यक्रम ग्रामस्थांच्या वतीने साजरा करण्यात आला. कळंबे जुनागाव दर्जा येथून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. देवीसिंग राजपूत व जगदीश राजपूत यांच्याकडे स्थापन केलेल्या कानबाई मातेची विधिवत पूजा करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. वाजत गाजत निघालेल्या मिरवणुकीत महिलांनी पारंपरिक अहिराणी गाणी सादर केलीत. त्यात मिरवणुकीतील सहभागी अबालवृद्ध व पदाधिकाऱ्यांनीही ठेका धरला. खानदेशवासी यांचे आराध्य दैवत असलेल्या कानबाई मातेचा उत्सव साजरा केला जातो. प्राचीन काळापासून सुरू असलेल्या या उत्सवाची परंपरा नवीन कळंबे गावात पारंपरिक कानबाई गीतांच्या ठेक्यावर शोभायात्रेदरम्यान शोभायात्रेत कानबाईच्या गीतांवर महिला, पुरुष, मुले, मुली असे मिळून सार्वजनिक उत्सव नागरिक यांनी ठेका धरला. यावेळी पारंपरिक वाद्य, फुगड्या खेळणाऱ्या महिला, लेझिम पथक आदींच्या सहभागाने मिरवणुकीची रंगत वाढली. विशेष म्हणजे कानबाई मातेचे पांझरा नदीत विसर्जन करण्यात आले. नदीमध्ये देखील यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. जलजीवन मिशन योजनेच्या निधीवरून गाजली गावातील ग्रामसभा. तालुक्यातील कापडणे गावातील 5 कोटी रुपये निधीतून होणारी जलजीवन मिशन योजना अद्याप तळ्यात मळ्यात आहे. तरी ग्रामस्थांना स्वच्छ पिण्याचे पाणी कधी मिळेल व जलजीवन मिशन योजनेतील अधिकारी ग्रामस्थांना व्यवस्थित माहिती का देत नाहीत, याबाबत संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी यांनी प्रश्न उपस्थित केला. ग्रामस्थ व जलजीवन मिशन योजनेचे अधिकारी, ठेकेदार यांच्यात खडाजंगी झाली. गावात शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे यासाठी गावातील तरुण व ग्रामस्थ एकवटलेत. गेल्या काही दिवसांपासून गावात विविध आंदोलने गावात सुरू आहेत. याबाबत 23 जुलै रोजी ग्रामसभा पार पडली होती. मात्र संबंधित काम करणारे ठेकेदार उपस्थित नसल्याने ही ग्रामसभा पुन्हा रविवारी घेण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदाराला व प्राधिकरण विभागाचे उपअभियंता सागर पवार यांना विविध प्रश्न विचारलेत. योजना पूर्ण होऊन गावाला शुद्ध पाणी कधी पिण्यास मिळेल याबाबत जाब विचारला. या ग्रामसभेच्या ग्रामसभेत जलजीवन मिशन योजनेच्या अधिकाऱ्यांवर रोष व्यक्त करताना ग्रामस्थ ग्रामपंचायतीचे 3 जलकुंभ कोरडे ग्रामपंचायत प्रशासनाने आतापर्यंत विविध भागांमध्ये पाणीपुरवठा करण्यासाठी नव्याने 3 जलकुंभ उभारले आहेत. मात्र ते अद्याप कोरडे ठाक आहेत. म्हणून गावातील शेतकऱ्यांनी या जलकुंभाचा वापर धान्य भरण्यासाठी करावा असे आवाहन भर ग्रामसभेत पंचायत समिती सदस्य राजेंद्र बाबूराव पाटील यांनी केले. ग्रामस्थांनी ठेकेदारने 3 कोटी बिल काढले असा आरोप केला, परंतु ठेकेदाराला 1 कोटी 17 लाख रुपये बिल मिळाल्याची माहिती दिली. अद्याप 2.25 कोटींची बिलं मिळाली नसल्याचे ठेकेदार परशुराम देवरे यांनी सांगितले. सभेच्या वेळी अध्यक्षस्थानी सरपंच अक्काबाई भील होत्या. यावेळी उपसरपंच महेश पाटील, ग्रामविकास अधिकारी मेधा भामरे उपस्थित होत्या. 5 कोटी 19 लाख रुपयांचा भ्रष्टाचाराची चौकशीची मागणी संभाजी ब्रिगेडने या ग्रामसभेत धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन देण्यात आले. यात आतापर्यंत ज्या योजना ग्रामपंचायतीने ताब्यात घेतल्या अथवा न घेतलेल्या योजनांच्या दस्तऐवज मिळण्याबाबत 2008-2023 कालावधीतील कापडणे सोनवद प्रकल्पावरील जलवाहिनीच्या भ्रष्टाचाराबाबत चौकशीचा ठराव पारित करावा अशी मागणी केली.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष हेमंत भडक, जिल्हा सचिव महेश पाटील उपस्थित होते. जलजीवन मिशनच्या कामाबाबत अधिकारी माहिती देत नाहीत असा सवाल संभाजी ब्रिगेडचे जिल्हा सचिव महेश पाटील यांनी उपस्थित केला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य नवल पाटील, भूषण ब्राह्मणे, चंदू पाटील, मनोहर पाटील उपस्थित होते. भ्रष्टाचाराच्या चौकशीची संभाजी ब्रिगेडची मागणी या ग्रामसभेत धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन देण्यात आले. यात आतापर्यंत ज्या योजना ग्रामपंचायतीने ताब्यात घेतल्या अथवा न घेतलेल्या यावेळी माजी पंचायत समिती सदस्य नवल पाटील, भूषण ब्राह्मणे, चंदू पाटील, मनोहर पाटील उपस्थित होते.
15 ते 20 वेळेस पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावरती या पाणी पुरवठ्याविरुद्ध 15 ते 20 लोकांनी माझ्यावरती केस केलेली इथं आतापर्यंत. तर पाण्याच्या टाक्या, पाण्याचे तीन टाक्या आज बी बाजरी भरून घ्या, त्यांच्यामध्ये बाजरी भरून घ्या. धनोरची बी कोरडी, नवागाव कामगार नगरची बी कोरडी आणि इकडची कोरडी. पाण्याचा कुठल्याही प्रकारे नियोजन होत नाही. करणारा मनुष्य कोण आहे हे कळतच नाही. मी काम करणार आहे, कोणता ठेकेदार आहे हे बी कळत नाही. ज्याला काम दिलेलं आहे तो सांगतो मला नाही दिलेलं आहे त्याला बोला, त्याला नाही त्याला बोला. हे असे प्रकार उडवाउडीचे आतापर्यंत गावाला 25 ते 30 वर्षापासून पाणी, शुद्ध पाणी मिळत नाही. याची तातडीने दखल घ्यावी, नाही तर मी यांच्यावरती काहीतरी एक प्रकारचा गुन्हा दाखल करणार आहे, आत्मदहन सुद्धा करणार आहे.
गेल्याच आठवड्याभरापूर्वी कापडणे गावात जलजीवन मिशन अंतर्गत जे 9 कोटीची पाणी योजना राबवण्यात येत आहे तिच्या संदर्भामध्ये मीटिंग घेण्यात आलेली होती, ग्रामसभा. आणि त्या ग्रामसभेतील अपूर्ण प्रश्नांची उत्तरं देण्याकरता आज 27 तारखेला 27 जुलै रोजी पुन्हा विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ही ग्रामसभा होत असताना याच्यामध्ये संबंधित ठेकेदार हे देखील जलजीवन मिशन प्राधिकरणाचे इंजिनियर देखील उपस्थित झालेले आहेत आणि कापडण्याचं गाव प्रशासन देखील उपस्थित झालेलं आहे. मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी ही योजना पूर्ण होईल अशा आश्वासन ठेकेदारांनी दिलेलं आहे. पण ठेकेदारांनी जी एक गोष्ट नमूद केली, ठेकेदारांनी शासकीय प्रतिनिधी, की पाणी पुरवठा समितीला आणि ग्रामपंचायतीला जलजीवन मिशन अंतर्गत कुठलेही पॉवर्स नाहीत. कापडणे ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ताब्यात घेतलेले आहे, हे निव्वळ खोटं आहे. याच्या संदर्भामध्ये आम्ही लवकरच ते कागदपत्र ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहेत, ते कागदपत्र मिळवणार आहेत. आणि जर खोट्या ठरावाच्या ग्रामसभेच्या आधारावर जर तत्कालीन पाणी पुरवठा सभापती आणि तत्कालीन ग्रामपंचायतीचे सरपंच किंवा ग्रामविकास अधिकारी यांनी जर खोटं प्रस्ताव दिला असेल जिल्हा परिषदेकडे तर त्याच्यावरती FIR दाखल करायला आम्ही पुढे मागे पाहणार नाही.
ग्रामपंचायत अकलाड, तालुका जिल्हा धुळे येथे घरोघर वैयक्तिक कचरा कुंडी वाटप. अकलाड ग्रामपंचायतीच्या वतीने 15 वित्त आयोग ग्रामपंचायत स्तर निधीतून घनकचरा व्यवस्थापनासाठी घरोघरी वैयक्तिक कचरा कुंडी वाटप करताना सरपंच अजय माळी, उपसरपंच ज्ञानेश्वर मोहिते व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. गावात सर्व घरांना व वैयक्तिक स्वच्छता राखावी यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. ग्रामस्थांनी गावात स्वच्छता ठेवावी व आपले आरोग्य निरोगी ठेवावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या कचरा कुंडी वाटप प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य माया वाघ, देवकाबाई बाविस्कर, सुभाष बाविस्कर, नारायण सूर्यवंशी, नवल बाविस्कर, श्रीराम खलाणे, गुलाब खलाणे, फकीरा खलाणे, मुरलीधर सोनवणे, हौशीलाल गवळी, ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी श्री विजय बिराडे, सुमनबाई बाविस्कर, धोंडामाय खलाणे, हिराबाई मराठे, जयश्री गवळे, भैया मराठे, प्रफुल्ल खलाणे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यामार्फत घरोघरी कचराकुंडी वाटप सुरुवात करण्यात आली. या उपक्रमाचे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे.
सरपंच अकलाड, तालुका जिल्हा धुळे. आज आमच्या अकलाड ग्रामपंचायतीच्या वतीने आज ग्रामपंचायतीने घनकचरा व्यवस्थापनसाठी गावात घरोघरी कचरा कुंडी देण्याचं आम्ही सर्व सदस्य आणि सरपंच, उपसरपंच यांनी ठरवलं आणि प्रत्येक घरी आज घनकचरा कुंडी प्रत्येक घरोघरी देण्याचा आज आम्ही ठरवलेलं आहे आणि देत आहोत.
नाशिक येथील सेवाशक्ती संघर्ष संघटनेच्या राज्यस्तरीय अधिवेशनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. दिनांक 27 जुलै रोजी नाशिक येथे सेवाशक्ती संघर्ष ST कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय भव्य अधिवेशन आणि वर्धापन दिन सोहळा अतिशय उत्साहात व जल्लोषात पार पडला. या सोहळ्यात माननीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री श्री छगन भुजबळ साहेब, माननीय जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब आणि संघटनेचे अध्यक्ष आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्यासह आमदार मंगेश चव्हाण कार्याध्यक्ष या नात्याने उपस्थित होते. या अधिवेशनामध्ये ST कर्मचाऱ्यांच्या व्यथा, अडचणी आणि विशेषतः वेतनवाढीच्या मुद्द्यावर अत्यंत स्पष्ट, ठाम आणि प्रभावी भूमिका मांडली. राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ST कर्मचाऱ्यांना दिलेली ऐतिहासिक वेतनवाढ ही आजवर कोणत्याही सरकारने दिली नव्हती. सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार मानलेत. हे अधिवेशन केवळ एक सोहळा नव्हता, तर एक होते संघर्षासाठी सज्जतेचे, संघटनेला बळकट करण्याचे आणि अधिकारांसाठी उभे राहण्याचे एक निर्णायक पाऊल. जेव्हा जेव्हा माझा ST कर्मचारी अडचणीत सापडेल तेव्हा सदाभाऊ आणि गोपीचंद यांची जोडी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी राहील. प्रशासकीय लढाई आम्ही लढू, तुम्ही केवळ आपली संघटना वाढवा. जोपर्यंत आमच्या लालपरीला व तिला जपणाऱ्या कर्मचाऱ्यांना संपूर्ण सन्मान मिळत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष थांबणार नाही, हे आज आम्ही निश्चयाने सांगतो. या कार्यक्रमात आमदार राहुलजी ढिकले, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमाताई हिरे तसेच संघटनेचे सचिव सतीश मेटकरी व संघटनेचे कार्यकारी ही मंडळे उपस्थित होते व संघटनेचे कार्यकारीही उपस्थित होते.
अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळेत कारगिल विजय दिवस शहीदांना श्रद्धांजली व वृक्षारोपण. दिनांक 26 जुलै हा कारगिल दिवस भारतीय सैन्याने खूप मोठे अतुलनीय शौर्य निमित्ताने तालुक्यातील सोनगीर येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळेत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रमुख पाहुणे यांचे शिस्तबद्ध रीतीने स्वागत करण्यात आले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी परेडने स्वागत केले. तसेच Colonel Uttamrao Patil, Union Bank of India Dhule प्रबंधक सुबोध सर, हवालदार भीमराव बोरसे, हवालदार विक्रांत खंदारे, निवृत्त मुख्याध्यापक यशवंत बोरसे, मुख्याध्यापक संजय राठोड यांच्या उपस्थितीत भारतीय सैन्यातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रमुख पाहुणे यांनी कर्नल उमराव पाटील यांनी कारगिल विजय दिवसाचे महत्त्व सविस्तर सांगितले. तसेच विद्यार्थ्यांना सेनादल या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले आणि पर्यावरणासाठी वृक्षारोपणाचे महत्त्व सांगितले. शाळेच्या प्रांगणात प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अनिल देवरे यांनी केले. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याचा योजनेत झालेला भ्रष्टाचार या संदर्भात उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महाराष्ट्रातील जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासाठी योजनेत झालेला भ्रष्टाचार आणि अकार्यक्षम मंत्री यांचा पदाचा राजीनामा घेण्याबाबत निवेदन देण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासाठी आजही जनतेला वणवण भटकावे लागत आहे. योजनेत अधिकारी व कर्मचारी व मंत्री यांनी भ्रष्टाचाराचा महापूर केलेला आहे. आर्थिक पिळवणूकसाठी कॉन्ट्रॅक्टरांची अडवणूक म्हणून आत्महत्या केली. महोदय, सांगली जिल्ह्यातील हर्षल पाटील नावाचा तरुण सब कॉन्ट्रॅक्टरने पदरचे पैसे 40 लाख रुपये खर्च केलेत. जलजीवन मिशनचे काम केले, पण कामाचे बिल पेमेंटसाठी दरदर भटकून पेमेंट न मिळाल्याने उद्विग्न होऊन आत्महत्या केली. जर मेन कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट दिले असते तर ते सब कॉन्ट्रॅक्टरला पोहोचले असते. पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील अंग झटकत असले तरीही त्यांना माहीत आहे की जळगाव जिल्ह्यातील मेन कॉन्ट्रॅक्टरसुद्धा गुलाबराव पाटील यांच्या सांगण्यावरून सब कॉन्ट्रॅक्टरला काम वाटप ठरतात. रेतीचा ठेका एक घेतो आणि 10 लोकांना वाटप करतो, ही सरकारी ठेकेदाराची पद्धत आहे. आता जळगाव शहरातील प्रभाग 13 मधील रस्ते डांबरीकरणाची कामे पूर्ण होऊन 1.5 वर्ष झाले. कलेक्टर साहेबांनी मार्च 2024 मध्ये 3 कोटी 40 लाख रुपये जळगाव मनपाकडे वर्ग केले आहेत. तरीही मनपा बिल पेमेंट देत नाहीत. मग काय आत्महत्या केली पाहिजे का? ही कामे मंजूर करताना पालकमंत्रीने आधीच कमिशन टक्के रोख घेतलेले असतील तर ही जबाबदारी त्यांची आहे. आणखी टक्केवारी हवी असेल तर तसे जाहीर सांगावे. जळगावचे कॉन्ट्रॅक्टर देण्यास तयार आहेत, कारण पैसा काम करण्यात अडकला आहे. कॉन्ट्रॅक्टर बोटे कापून देऊन हात वाचेल अशी अवस्था कॉन्ट्रॅक्टरांची झाली आहे. अडवणूक करण्याचा हेतू असतो आर्थिक पिळवणूक. जर ठेकेदारांना कामाचे बिल पेमेंट देण्यासाठी पैसे नसतील, मंत्र्यांचे फालतू मानधन बंद केले पाहिजे. पाणीपुरवठा मंत्री आणि जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची ही जबाबदारी आहे. जर जबाबदारीने काम करीत नसतील तर त्यांचे मंत्रिपद काढून घेतले पाहिजे, असे निवेदनात म्हटले आहे.
आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहेत. आमच्यासोबत शिवराम काका, गुलाबराव पाटील, दिलीप पाटील, त्या काकासाहेब. आमची एक मागणी अशी आहे की महाराष्ट्रात जोरात सुरू आहे की महाराष्ट्रात जल जीवन मिशन अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात असो, आपल्या जळगाव जिल्ह्यात असो, महाराष्ट्रात असो, त्यांचं कामं झालेले नाही आहेत. प्रत्येक गावात फक्त पाईपलाईन टाकल्या गेलेल्या आहेत, टाकी उभी आहे काही गावांमध्ये, पण पाणी काही नळाला येत नाही. त्याच्यात काही अधिकारी म्हणतात की आमची जबाबदारी नाही, काही कर्मचारी म्हणतात, काही ठेकेदार मंडळी आत्महत्या करायला लागून गेले. आत्ताच आपण सांगली जिल्ह्यातील हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली, पाहिलंय की कोण म्हणतो हा जबाबदारी आम्ही घ्यायला तयार. आम्ही विनंती करतो या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जल <clears throat> पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेबांना की आपल्याकडून आपल्या जिल्ह्यात जे अपूर्ण व्यवस्थेतील प्रकल्प आहेत पाणी पुरवठ्याचे ते पूर्ण करावं. आपल्याकडून होत नसेल तर त्यासाठी तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्या ना. जर तुमच्याकडून जर जिल्ह्याचे कामं होत नसतील तर तुम्ही राजीनामा द्या, दुसरे मंत्री नेमतील आपले एकनाथरावजी, ते चांगलं काम करणाऱ्या माणसांना संधी द्या.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.